गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपला स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथीचा सप्ताह जो आहे तर तो 20 ते 26 एप्रिल असा आहे. तर या सप्ताह काळामध्ये आपल्याला प्रहर, याग या संपूर्ण सेवा होणार आहेत, सामूहिक सेवा होणार आहेत. ज्यांना सामूहिक सेवेमध्ये ग्रंथ, गुरुचरित्र ग्रंथाला, स्वामीचरित्र सारामृत किंवा कोणतीही सेवा करणं शक्य होईल त्यांनी त्या सेवेमध्ये सहभागी व्हावं. आज गुरुचरित्र पारायणाचे आपण माहिती घेणार आहोत की सप्ताहानिमित्त म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण कसे कोणी करावे, नियम काय आहेत, अटी काय आहेत. आता मांडणी आहे तर ती मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आज फक्त आपण नियम अटी काय आहेत आणि सप्ताह कालावधी काय आहे ते पाहणार आहोत. तर 20 तारखेला गुरुचरित्र पारायणाला आपल्याला बसायचं आहे आणि 26 तारखेला स्वामी समर्थ पुण्यतिथी आहे, तर त्या दिवशी वाचन आपलं पूर्ण होणार आहे. तर 19 तारखेला आपल्याला आदल्या दिवशी एक गाई आणि 4 श्वानांना छोट्याशा चपात्या करून खायला घालायच्या आहेत. हे सगळ्यांना नियम माहीत आहेत. जे गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत यापूर्वी त्यांना हा नियम माहीत आहे की 4 श्वान म्हणजे 4 वेद आणि गाई म्हणजे पृथ्वी या 5 जणांची आपल्याला परवानगी घ्यायची असते गुरुचरित्र पारायणाला आपण बसत आहोत म्हणून. त्यानंतर आदल्या दिवशी तुम्हाला ह्या चपात्या खायला घालायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला पारायणाला बसायचं आहे. तर गुरुचरित्र पारायणाला नियम अटी कडक आहेत. कडक म्हणण्यापेक्षा आपण या नियम अटी पाळणार असाल तरच गुरुचरित्र पारायणाला बसावं, ही पहिल्यांदा कडकडीत विनंती. महिलांना मासिक धर्म येणार असेल किंवा कुणा घरात डिलिव्हरी झालेली असेल किंवा डिलिव्हरी होणार तारीख जवळ आलेली असेल तर अशा कुणीही पारायणाला बसू नका. आता सुतक आलं, मासिक धर्म विटाळ येणार असेल तर खरंच कृपया कुणीही या पारायणाला बसू नका. आता गुरुचरित्र पारायणाचे नियम काय आहेत तेही तुम्हाला सांगते. आता हा दिंडोरी प्रणित आपला गुरुचरित्र ग्रंथ आहे. यापूर्वीचा ग्रंथ होता तो त्याचा कवर फक्त वेगळा आहे, ग्रंथ हाच आहे. आता मूळ गुरुचरित्र जे आहे तर ते महिला वाचू शकत नाहीत, पण आपल्याला गुरुमाऊलींनी जो ग्रंथ उपलब्ध करून दिलेला आहे दिंडोरी प्रणित, तर तो हा ग्रंथ आपण महिला सगळ्या वाचू शकतो. तर हा दिंडोरी प्रणित आहे, मराठी आहे, आपल्या केंद्रात उपलब्ध आहे. तर हाच ग्रंथ महिलांनी वाचायचा आहे. मूळ गुरुचरित्र वाचू नये, यामुळे गर्भपात होतो असं म्हटलं जातं, कारण की त्यातील काही गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो. यातील प्रत्येक शब्द हा मंत्ररूप कार्य करतो, त्यामुळे मूळ गुरुचरित्र वाचायचं नसतं. आता गुरुचरित्र हा ग्रंथ स्वतःचाच असावा का, तर मी म्हणेन तुम्ही जर पारायण करणार असाल, बघा तुम्ही एकदा पारायणाला बसणार असाल तर दुसऱ्याचा ग्रंथ घेण्यात काहीही अर्थ नाही. आपला ग्रंथ हा आपला स्वतःचा असावा, केंद्रातून तुम्ही घ्या आणि तोच ग्रंथ वाचा. आता गुरुचरित्र पारायणाला बसण्याने स्वतः ब्रह्मचर्य पाळायची असते. 8 दिवस 9 दिवस मांसाहार कडकडीत वर्ज्य, गादीवरती वाकळ असं काहीही टाकून तुम्ही झोपायचं नाही, सोफ्यावरती बसायचं नाही. त्यानंतर शुचिर्भूतता पाळायची आहे. वेळोवेळी घरात गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर खाली झोपायचं, चटईवरती झोपू शकता, चादरीवरती झोपू शकता. आता तुम्ही जे काही वापरणार आहात या 8-9 दिवसात तर ते स्वच्छ धुतलेलं असावं. हे बघा, आपण महिला आता पहिल्यागत मासिक धर्म कुठेही पाळला जात नाही, त्यामुळे आपला हात अनेक ठिकाणी घरात लागतो. आपणच सगळीकडे काम घरातलं आवरावर करत असतो, त्यामुळे मासिक धर्मात आपला हात सगळीकडे लागलेला असतो. त्यामुळे स्वच्छता ठेवायची. आपण जे काही कपडे घालणार असू, बघा महिलांनी साडीच नेसून गुरुचरित्र पारायणाला बसावं आणि महिलांनी सोहळं पुरुषांनी सोहळं घालावं, महिलांनी साडी नेसून बसावं. आता गुरुचरित्र पारायणाला बसताना घरातले सगळे तुमचं बसायचं आसन असेल, घरातली जे काही तुम्ही बसायला वगैरे घ्याल किंवा चटई वगैरे घ्याल तर ते स्वच्छ धुवूनच घ्या. त्यानंतर घरात सगळीकडे स्वच्छता करून गोमूत्र वगैरे शिंपडायचं आहे आणि नंतर गुरुचरित्र पारायणाला तुम्हाला बसायचं आहे. तर ही सगळी तयारी आधी 1 दिवस 2 दिवस तुम्ही करू शकता. आदले 1 दिवस जरी केलीत तरीही चालणार आहे. तर हा ग्रंथ जर आहे तर तोही उघडा ठेवायचा नाही. जिथे तुम्ही स्वामींच्या समोर बसणार आहात तर तिथे हा ग्रंथ झाकून ठेवायचा वाचन झाल्यानंतर. आता बघा, जे सामूहिक पारायणाला बसतात तर सामूहिक रित्या पारायण तुमचं होणार आहे. सामूहिक पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बघा, जेवढे सेवेकरी पारायणाला बसलेले असतात तर आपला तेवढ्या आपले पारायणाचं आपल्याला फळ मिळत असतं. आता 50 सेवेकरी बसले, 60 बसले, 100 बसले तर आपलीही तेवढीच पारायणं होत असतात. त्यामुळे सामूहिक सेवेला जर तुम्हाला बसायला मिळालं तर अवश्य बसा. आता ज्यांची लहान मुलं आहेत तर त्यांना बसता येत नाही. आता घरात जे पारायणाला बसणार आहेत तर त्यांच्यासाठी सांगते, तुम्ही सकाळी पहाटे 3 ते सायंकाळी 4 पर्यंत म्हणजे दुपारी 4 पर्यंत दिवसभरात केव्हाही गुरुचरित्र ग्रंथाचं पठण करू शकता. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असल्यामुळे फक्त या वेळेत वाचन करायचं नाही. या वेळेत काहीच सेवा दत्त महाराजांची करायची नाही. बाकी तुम्ही वाचू शकता 4 पर्यंत. आणि वाचनाची एकच वेळ ठेवा, म्हणजे जर सकाळी पहाटे उठून वाचणार असाल तर सकाळी पहाटे उठूनच तुम्हाला वाचन करायचं आहे. 11 वाजता केलं तर 11 वाजताच करा. महाराजांची आरती करा. आता सकाळची 8ची आरती करू शकता, 10:30ची सकाळची नैवेद्य आरती करू शकता किंवा सायंकाळची 6:30ची आरती करू शकता. ही आरती नैवेद्य आरती असते, त्यामुळे आपण जे काही खाऊ तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. आता जेवणाचे नियम काय आहेत तेही सांगते, पण त्यापूर्वी ब्रह्मचर्या, मांसाहार आणि परान्न कडकडीत वर्ज्य, काळं वस्त्र कडकडीत वर्ज्य. काळं वस्त्र घालायचं नाही, परान्न कुणाच्या घरचं खायचं नाही, कुणाच्या घरी जायचं नाही. आणि जिथे सुतक असेल किंवा जिथे कुठे कुणाच्या घरी विटाळ असेल तर अशा ठिकाणी पारायण कालावधीत जायचं नाही.
बघा, ग्रंथामध्ये संपूर्ण नियम दिलेले आहेत. आता आपण सप्ताह वाचन जेव्हा करतो तेव्हा शुक्रवारी सुरुवात करतो, शनिवारी सुरुवात करतो आणि शुक्रवारी सांगता करतो, कारण की शुक्रवारी हा निजानंदनांचा, दत्त महाराजांचा, नरसिंह महाराजांचा निजानंदनाचा दिवस आहे, ज्या दिवशी त्यांनी शैल्यगमन केलं. पण आपण आत्ता सप्ताहाला बसणार आहोत स्वामी पुण्यतिथीला, तर तो सप्ताह 20 ते 26 एप्रिल असा आहे. त्या कालावधीत आपल्याला हे वाचन संपूर्ण पूर्ण करायचं आहे. कोणत्या दिवशी किती अध्याय पठण करावेत तर तेही या ग्रंथात दिलेले आहेत. बाकी सर्व नियम यामध्ये ग्रंथामध्येच दिलेले आहेत. तर बघा, ग्रंथाला नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा हे असं सांगतेच आहे, तर ते मी तुम्हाला नंतर सेपरेट व्हिडिओमध्ये सांगेन. नियम तुमच्या लक्षात आले असतील. गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय, 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा. आता बघा, गुरुचरित्र वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. आता तुमचा देव्हारा जिथे असेल तिथे समोर बसून मांडणी करून तुम्हाला पारायणाला बसायचं असतं. तर आपलं तोंड पूर्वेला किंवा उत्तर दिशेला होईल असंच वाचनाला बसायचं आहे. दक्षिण दिशेला आपण कधीही बसायचं नाही किंवा पश्चिम दिशेलाही बसायचं नाही. पूर्व किंवा उत्तर दिशा होईल या पद्धतीने बसायचं आहे. त्यानंतर वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करून गणपती अथर्वशीर्ष पोथीस वाचण्यास सुरुवात करावी. तर हे संपूर्ण या पोथीमध्ये दिलेलं आहे. आणि गुरुचरित्राची वेळ मी तुम्हाला सांगितलीच, 3 ते सायंकाळी 4 आहे. 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे चालते. परान्न म्हणजे काय? हॉटेलमधलं बाहेरचं खाऊ नये. आता मेसच्या मुलांनी काय करावं किंवा जे कोणी बाहेर बसणार असतील त्यांनी काय करावं, तर 3 वेळा गायत्री मंत्र पठण करून तुम्ही खाऊ शकता, कारण की पर्याय नसतो त्यावेळेस असंच असतं. आता कांदा लसूण विरहित तुम्हाला जेवायचं आहे. कांदा लसूण कोणत्याही प्रकारचा खायचा नाही. कांदा लसूण विरहित जेवण या 7 दिवसात घ्यायचं असतं. आता एक धान्य म्हणजे काय? बघा, तुम्ही चपाती जर खाल्लीत, 7 दिवस चपाती खाणार असाल तर 7 दिवस चपातीच खायची. 7 दिवस ज्वारीची भाकरी खाणार असाल तर ज्वारीची भाकरीच खायची. आता भात बंद असतो 7 दिवस, बऱ्याच ठिकाणी खाल्लाही जातो, पण आपल्याला केंद्रात सांगितलं जातं की चपाती किंवा ज्वारी यापैकी एकच धान्य खाल्लं जातं. मग चपाती खाऊ शकता किंवा ज्वारी खाऊ शकता. आता भाजी कोणती खाऊ शकता, तर कडधान्य वर्ज्य असतात, ज्यामध्ये द्विदल धान्य म्हणतो आपण, मूग, हरभरा डाळ, मुगाची कडधान्य जी आहेत आपले चवळी, मटकी वगैरे, शेंगदाणे हे खायचे नसतात. बाकी तुम्ही पालेभाज्या खाऊ शकता. आणि दही खाऊ शकतो का, तर हो, दहीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. दूध चपाती खाऊ शकता, भेंडी खाऊ शकता. पण हे सगळं जेव्हा तुम्ही खाता तर यामध्ये तुम्हाला फक्त कांदा लसूण कसलाही वापरायचा नाही. हिरवी मिरची वापरू शकता, फक्त लाल तिखट वापरू शकता, पण ज्यात कोणतेही मसाले नसतील असे तुम्ही लाल तिखट वापरावं, ज्याला आपण फक्त मिरची पूड म्हणतो, तर ती वापरू शकता. आणि शक्यतो मी तर दूध आणि चपाती खाते. 7 दिवस सकाळ संध्याकाळ दूध चपाती खाऊ शकता, त्याच्यासोबत थोडीशी मिठाची भेंडी करून खाऊ शकता, बटाटा खाऊ शकता, दोडका, गिलके, घेवड्याची शेंग, पालकची भाजी खाऊ शकता. शापू मेथी खायची नाही. तर भाजीचे नियम हे आहेत आणि याचेही नियम मी सेपरेट जरी माहिती हवी असेल तर याचे व्हिडिओही सेपरेट मी बनवेन. तर खाण्याचे एवढेच नियम आहेत. बघा, कांदा लसूण विरहित जेवण असावं आणि जे काही खाऊ त्याचा नैवेद्य आपल्याला दत्त महाराजांना दाखवायचा आहे, त्यानंतर आपण ग्रहण करायचं आहे. नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीपत्र अर्पण करावा, गायत्री मंत्र पठण करावा आणि मग महाराजांना दाखवल्यानंतर आपण ग्रहण करावं. या पारायण कालावधीत मौन जास्तीत जास्त राहावं. बघा, मौन राहिल्यामुळं आपलीही आंतरिक जी शक्ती असते ती वाढत असते. कमी बोलावं, आपलं आचार विचार हेही याचंही ब्रह्मचर्य पाळावं. वागणूक आपली असेल, फोन जास्त पाहू नये किंवा आपलं आचार विचारही चांगले असावेत, मनात विचारही चांगले असावेत. गुरुचरित्रात काय सांगितलेलं आहे, मन जेव्हा निर्मळ असेल, पवित्र असेल, सदाकाळ गुरुचरित्र तुम्ही वाचू शकता. आणि जेव्हा आपण सप्ताह करतो तेव्हा हे नियम हे येतातच. गुरुचरित्र पारायणाची वेळ ही एकच ठेवा. महिलांनी साडी घाला, पवित्र राखा आणि त्यानंतरच पारायणाला बसा. काळं वस्त्र परिधान करू नका, कुणाच्या घरी जाऊ नका. वेळोवेळी आपल्या घरातून जरी कोणी येऊन गेलं तरी वेळोवेळी घरात गोमूत्र शिंपडायचं हे अजिबात विसरायचं नाही. आपले मिस्टर कामावर गेले असतील, बाहेरून आल्यानंतर हातपाय धुतल्यानंतरच तुम्ही ग्रंथापाशी त्यांना जायला सांगा, मुलांना सांगा. ते बाहेरून आल्यानंतर सुद्धा घरात गोमूत्र शिंपडा, कारण की ते अनेक ठिकाणी फिरून येत असतात. आणि महाराजांनाही आपण जसं ग्रंथाला सेपरेट पार्ट ठेवतो त्याचप्रमाणे महाराजांना बसायला सुद्धा आसन ठेवायचं आहे. असं म्हटलं जातं की गुरुचरित्र पारायण कालावधीत महाराज एकदा तरी आपल्या घरात येऊन जातात, त्यामुळे त्यांनाही आसन सेपरेट ठेवायचं आहे. तर हे साधे सोपे गुरुचरित्र पारायणाचे नियम आहेत. त्यामुळे घरी जर कोणी बसणार असतील तर त्यांनी या वेळेत वाचन करू शकता. आणि केंद्रात काय होतं, सकाळची 8 ची आरती असते, भूपाळी आरती 8 वाजता. तर त्या आरतीनंतर पारायणाला एक जण माईकवरती सेवेकरी पारायण म्हणतो, वाचन करतो आणि बाकीच्या आपल्या सगळ्यांनी एक एक म्हणजे बोट ठेवून म्हणायचं असतं. आता घरी जे बसणार असतील तर त्यांनी या पद्धतीने वाचन करायचं आहे. आणि ज्यांना सामूहिक सेवेमध्ये भाग घेणं शक्य आहे त्यांनी प्रत्येक सामूहिक सेवेमध्ये भाग घ्या. गुरुचरित्र पारायण वाचून झाल्यानंतर दररोज सायंकाळ झोपताना विष्णू सहस्त्रनाम एकदा पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम पठण का करायचं, तर आपल्याकडून दिवसभर जे काही चुका होतात तर त्यांची क्षमा मागण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम आपल्याकडून पठण करायचंच आहे. तुम्ही हा ग्रंथ केंद्रातही मिळतो, बाहेरही तुम्हाला मिळेल, हा घ्या आणि याचं वाचन हे करायचंच आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, प्रत्येक महिला पुरुष जे कोणी बसणार असतील तर खरंच कृपया नियम पाळणार असाल तरच ग्रंथ वाचनाला बसा. कारण की गादीवरती झोपायचं नसतं, सोफ्यावरती बसायचं नसतं, बेडवर बसायचं नसतं, तुम्ही खाली आसन टाकून बसू शकता. आणि हे सगळे नियम मी मनाचे नाहीत, ग्रंथातलेच सांगितलेले आहेत आणि ग्रंथातलेच हे नियम आहेत, केंद्रातले आहेत. आणि या पद्धतीने जर तुम्ही पारायणाला बसणार असाल तरच सगळ्या महिला सेवेकरांनी पारायणाला बसा. तर सप्ताह 20 एप्रिल ते 26 एप्रिल असा असणार आहे. 19 तारखेला आदल्या दिवशी सांगितल्याप्रमाणे गाईला श्वानांना चपाती खायला घाला व नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी वाचनाला बसायचं आहे.
तर बघा, एवढीच माहिती होती. काही राहिलं असेल तरी तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला सांगेन. तर या पद्धतीने आपल्याला सप्ताहाला सगळ्यांना बसायचं आहे. महाराजांना यथाशक्ती यथाभक्ती आपल्याकडून सेवा करून घ्या अशी विनंती करा. शेवटी करते करविते महाराज आहेत. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री.